नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण दिल्लीमध्ये आहोत. आपण कुतुब मिनार पाहायला आलो. याच दिल्लीनं मोगल पाहिले, निजाम पाहिले, मुस्लिम सगळे सरदार, राजे महाराजे पाहिले, परंतु या दिल्लीला वाकवण्याची ताकद फक्त या भारतामध्ये एका राज्यामध्ये होती, तो म्हणजे महाराष्ट्र. आणि ज्या राजानं या दिल्लीला सुद्धा गदागदा हलवण्याचा प्रयत्न केला तो राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. कितीही मुस्लिम सरदार आले, किती गेले, कितीही लढले, या भारताला स्वतःला गिळून ठेवण्याचं किंवा आपल्या हातामध्ये या सगळ्या भारताची सूत्र, संपूर्ण देशाची सूत्र ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु एकमेव अद्वितीय राजा असा होता ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी सगळ्या शाह्या याच आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये पालथा घालण्याचा प्रयत्न केला. मग इकडून अकबराचं लक्ष होतं, तिकडून निजामाचं होतं, औरंगजेब असेल, सगळे सगळे जे कुणी होते ते फक्त महाराष्ट्र आमच्या ताब्यात असला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. परंतु छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांचे मावळे असतील, यांनी शक्यतो महाराष्ट्राचा जो मुलूक आहे, दख्खनचा जो प्रदेश आहे तो कधीच जिंकू दिला नाही. सह्याद्री कधीच झु झुकली नाही. आज परत एकदा तो इतिहासाचा उजाळा पाहत असताना सगळं बेचिराग झालं. मी म्हणजे सांगू इच्छितो, हे सगळं दाखवत असताना सगळं बेचिराग झालं, परंतु आमची सह्याद्रीची पर्वतरांग सुद्धा आजही इतिहासाचे उजाळे देते, आजही इतिहास सांगण्याचा प्रयत्न करते. तुमचे दगड गोटे, तुमचं हिंसक जे काही राज्यकारभार होता, तुम्ही लुटायला आले होते, तुम्ही जिंकायला आले होते, तुम्ही ताब्यात घ्यायला आले होते, परंतु आमचा एक मावळा हजारो शिवाजी बनून इथल्या तुमच्या सगळ्या मोगलशाह्या पालत्या घालण्यासाठी प्रयत्न करत होता. इतकी ताकद त्या काळच्या मावळ्यांमध्ये होते. आज आत्ताचे सगळे राजकीय युद्ध, आज सगळे भांडणारे लढणारे सगळे वेगळ्या वेगळ्या पक्षात आहेत. त्यापूर्वी मावळे लढत होते, आज राजकारण कावळ्यांचं आहे. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. ज्याने कुणी इतिहास लिहिला तो वेगळ्या पद्धतीनं सांगितला गेला. आमच्याच इतिहासाचं भांडवल करून आमचा इतिहास वेगळ्या पद्धतीनं मांडला गेला, परंतु मावळ्यांनी जो इतिहास जपून ठेवला, मावळ्यांनी जो इतिहास घडवला, आज सुद्धा या महाराष्ट्राला प्रेरणा देण्याचं काम करतो. आणि त्या महाराष्ट्राच्या मातीतून या ठिकाणी आम्ही दिल्लीचं परत एकदा तख्त काय असतं ते पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. अजून बऱ्याच गोष्टी दाखवणार आहे. सात आठ दिवस दिल्लीमध्ये आहे. सुरुवात इथून केलेली आहे आणि शेवट सुद्धा इथंच करूया. धन्यवाद.